जवळपास 8 दिवस झाले की आमचा फ्रीज बिघडला. तर फ्रीजचं बिघडण्याचं कारण काय, तर कूलिंग होत नाही, म्हणजे फ्रीज आमचा थंड होत नाही. फ्रीज चालूच आहे, पण जी कूल करायची जी किट आहे ती जडली अचानकमध्ये. तर गावाकडे होतं फ्रीज, तर ठेवण्यामध्ये पण बराच असा काही प्रॉब्लेम झाला होता. तिकडे जास्तीत जास्त पाण्यामध्येच राहिल्यासारखा राहिला होता फ्रीज. जिकडे गळत होता घर त्याच साईडने ठेवलं होतं, त्याच्यामुळे आपण त्यांना पण म्हणू नाही शकत घरच्या लोकांना की असं का ठेवलं वगैरे म्हणून. पण त्याच अशा छोट्या मोठ्या कारणाने आपला एवढा मोठा फ्रीज असा बिघडला, जडला. हा फ्रीज मला लग्नामध्ये गिफ्ट म्हणून मिळाला आहे आणि गावाकडेच होतं. नंतर आम्ही इकडे बदली केलं त्यावेळेस मग मी असं पण घरी एवढं यूज पण नाही होत गावाकडे, म्हणून मग मी फ्रीज आणला. तर आता 3-4 वर्ष तर जवळपास चांगलाच चालला आणि अचानक आता ते कूल व्हायचा जो काही म्हणायचं तो जडला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला होता. नंतर मी काय काय केलं, LG company वगैरे त्यांना फोन केलं, तिकडून मग त्यांनी असं तालुका वाईज जिल्हा वाईज इंजिनियर असतात त्यांचे, तसं त्यांनी पाठवलं आमच्याकडे आणि आता त्यांनी दुरुस्ती करून घेतलं. तसं तर मी लोकल दुरुस्त करणारा बोलावला होता, पण तो काय त्याने काही दुरुस्त केलं नाही. मग बरं झालं की कंपनीचाच माणूस आला आणि त्याने लगेच आमचं फ्रीज सुधरवून दिला आणि तो पण उत्तम रीतीने. आता बघू कसं काय होतं, तर काही वगैरे काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही सांगू शकतो नंतर. कुठलीच वस्तू असू दे, आपली स्वतःची असेल. आणि मला बऱ्याच सामान वगैरे सगळंच पडलं होतं लग्नामध्ये. तसं माझं आता वॉशिंग मशीन पण आहे गावाला, तर ती वॉशिंग मशीनसुद्धा गावी उंदरांचं प्रमाण जास्त आहे, तर तिची पण काय हालत केलं तर माहीत नाही.
मग त्यांना पाहिला तर जडला म्हटलं.
पण आपलं जे हक्काचं असते सामान लग्नात वगैरे मिळालेलं असते, तर आपलं एक वेगळा जीव असतो त्याच्यावरती, एक वेगळीच जिव्हाळा लागलेला असतो त्या सामानावरती.
मग ते म्हणत होते ते आणून देतो मी न मग लावून देतो, मग अजून कंप्रेसरचा प्रॉब्लेम वगैरे असेल, मग अजून ते नवीन आणाल तेही जळंल असे करत. मग ते बाबा कसा कसा करून ते LGवाल्याच्या भेटला कस्टमर केअर नंबर.
तर मलासुद्धा असं करमतच नव्हतं फ्रीज बिघडलं होतं तर. आणि फ्रीजच्या तर आपल्याला काम पडतोच पडतो. आणि माझ्या घरात कसं रुद्रांशला मसाल्याच्या भाज्या, नॉनव्हेज वगैरे लागतो, तर फ्रीज आहे तर बरं होते की आम्ही एकदा बनवलं तर तो इझिली 2-4 दिवस खातो, गरम करून दिलं तरी चालते. तर आता 8 दिवस माझा फ्रीज बंद होता, त्यामुळे फ्रीजचा पण वास पण खराब येत होता. नंतर फ्रीज दुरुस्त केल्यानंतर मी सगळं अगदी घासून स्वच्छ पुसून वगैरे घेतला, त्यामुळे आता नवीन सारखा माझा फ्रीज पण झाला. म्हणजे दुरुस्त रिपेअर केल्यानंतर अगदी स्वच्छ असा क्लीन झाला आणि लावून पण घेतला, फ्रीज चालू पण झाला. आणि ही बघा, ही जी किट आहे याला PUB काहीतरी म्हणत होते ते, तर हीच हे तीन नॉबसारखे दिसतात तेच जळाले होते. आणि ह्या कशामुळे जळाले तर ते म्हणाले की व्होल्टेज कमी जास्त वगैरे होतो त्याच्यामुळे जळाले, तर तेच जळाले होते आणि त्याच्यानेच कूल होत नव्हतं फ्रीज, थंड झालं पाहिजे फ्रीज. फ्रीजचा अर्थ कसा होतो की आपण एखादा पदार्थ वगैरे ठेवतो म्हणजे थंड वातावरणामध्ये जास्त काळ टिकतो, तर फ्रीज त्याच्यासाठीच वापरला जातो. पण फ्रीज चालू होता पण थंड होत नव्हता, उलट असं जास्त हीट होत होती आणि उष्णता गरम होत होतं खूप जास्त. तर आता एकदम छान असं सुधारलेलं आहे. आणि बघा, हे एवढूशा किटवरती फ्रीजचं संपूर्ण जीवन चालते. बायांचं कसं एखादं सामान घरात बिघडलं तर मन नाही लागत. माझ्या तर तसंच असते, कुठलाच सामान घरातलं बिघडू दे किंवा काही असं फ्रेश नाही लागत, मन अजिबात चांगलं नाही लागत. तसंच माझं काहीसं झालं होतं आणि आता फ्रीज दुरुस्त झाला तर मला असं फ्रेश वाटते, असं वाटते की माझीच तब्येत बरी झाली असं वाटते. कारण तो आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे असं सारखंच होते. कारण ह्या अशा फ्रीज, कूलर, पंखा, TV, mixer ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांकडे असतात आणि नसलं तर आपण घेण्याचा तर प्रयत्न आटोकाट करतो, कारण ह्या रोजच्या लागणाऱ्या आहेत. एक जरी बिघडलं तर काम बिघडलं.